माढा पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे धडाडीचे आमदार अभिजित पाटील यांनी आपल्या मतदारसंघाचे व्हिजन समोर ठेवत विकास झपाट्याने व्हावा यासाठी आमदारपदी निवडून आल्यापासून प्रयत्न चालवले आहेत त्यातीलच एक महत्त्वाच्या म्हणजेच उजनी धरणाच्या पर्यटनस्थळ विकासासाठी हिवाळी अधिवेशनवेळी प्रश्न मांडला होता त्याची अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे यावेळी उजनी धरणावरील पाणी सोडण्याचे नियोजन जाणून घेत धरणाची पाहणी केली सोलापूर जिल्ह्याची वरदाईनी ठरलेल्या उजनी धरणावर पर्यटन स्थळ व्हावे त्यामुळे मोठे अर्थकारण या भागासाठी उपलब्ध होईल यासाठी माढा विधानसभेचे आमदार अभिजित पाटील यांनी नागपूर अधिवेशनामध्ये उजनी धरणावर पर्यटन स्थळ व्हावे म्हणून आवाज उठवला असतात त्यावर तातडीने उजनी धरण भीमानगर येथे उजनी धरणाचे अधिकारी व आमदार अभिजित पाटील व आमदार नारायणबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक पार पडली त्यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी उजनी धरणाची ही आवर्जून पाहणी केली आहे यावेळी जिल्हा परिषदेचे सदस्य भारत शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे संजय कोकाटे भारत पाटील नितीन कापसे सरपंच प्रमोद कुटे डी व्ही पी बँकेचे चेअरमन औदुंबर महाडिक नाना महाडिक सौदागर जाधव यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते अधिकारी उपस्थित होते